नमस्कार मंडळी, कशा आहात? आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते. माझी दाढ ना खूप दुखत होती म्हणून व्हिडिओ मी बनवले पण नाही. आणि माझ्या मैत्रिणींचे आता बड्डे आले, एकीचा झाला आणि दोघींचे आहेत, त्याच्यात एकीचा आज आहे आणि एकीचा होऊन गेलाय. पण आम्ही म्हटलं त्या गावी होत्या त्यावेळी, म्हणून आता त्यांचा दोघींचा पण आम्ही एकत्र बड्डे करणार आहे. सगळ्यांचे व्हिडिओ मी ह्याच व्हिडिओमध्ये टाकेल. तर चला तुम्हाला सुद्धा बड्डेमध्ये घेऊन जाते आणि तुम्ही पण आमचं हॅपी बर्थडेतलं एन्जॉयमेंट, आम्ही काय काय मजा करतो हे दाखवणार आहे मी तुम्हाला. तर तुम्ही पण या सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिली. तर चला जाऊया. तर आज आहे अश्विनीचा बड्डे. अश्विनी म्हणजे मी बाळाचा बारशाचा व्हिडिओ टाकला आहे, त्याची मम्मीचं नाव अश्विनी आहे. तर हे बघा अश्विनीचा बड्डे. तर जरा उशीर झाला, दहा साडेदहा वाजायला आले. तर आज तिचा बड्डे आहे आणि मागोमागच दोन तीन दिवसांनी दोन फ्रेंडचा पण बड्डे आहे. तर चला आम्ही आता एन्जॉयमेंट करतोय, तुम्हालासुद्धा दाखवते. तर चला आपण तिचं आता औक्षण करून घेऊ आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू करू. आता तिला हॅपी बर्थडे करू. आता अश्विनीचं बाळ एक मंथचं झालं आहे. ही अश्विनीची सासूबाई म्हणजे आमची ताई लागते. आम्ही सगळे एकत्रच राहत होतो चाळीमध्ये. ती तिचं त्या ताईचं नाव आहे रंजना आणि ही सून अश्विनी. दोघी एकमेकींना केक भरवतायत. तर चला आता पुढे आपण काय काय व्हिडिओमध्ये करणार आहोत ते बघा. आता सगळे आम्ही समोसे आणि केक एन्जॉय करतोय, तुम्ही पण या. चला आता आपण दुसऱ्या फ्रेंडकडं आलो आहे. या फ्रेंडचं नाव आहे, तर ह्या फ्रेंडचं नाव आहे स्वप्नाली. आज स्वप्नालीकडे तिच्या घरी बड्डे करणार आहे. त्यांच्या एकाच फ्लोअरवर राहतात. आम्ही आता मी तिला माझा जरा आवाज म्यूट झाला म्हणून मी तिला विचारत होते, तुला कसं वाटलं आम्ही फ्रेंड सगळे आलो आहे तुझ्या बड्डेला, तर सगळे तुम्हाला हाय करतायत. तर सॉरी आवाज म्यूट झाल्यामुळे. तर चला पुढे आपण काय काय व्हिडिओमध्ये, ह्या सुमनताई यांचा पण बड्डे ह्या गावी गेल्या होत्या म्हणून त्यांचा राहिला. आता त्यांचा आणि तिचा एकत्रच करू, एकाच माळ्यावर राहतात त्या, सहाव्या माळ्यावरच. तर चला दोघीजणी आता आल्यात, आपण त्यांचा बड्डे साजरा करूया.
नीलमचा फोन बंद पडला.
दोन मिनिटं थांबा. हा नाही गेले. ए, ए, अजिबात थांबा ना दोन मिनिटं. सगळ्याच वापरलं, दोन आहेत, दोघ दोन आहेत.
एक साथ
सगळ्याच वापरलं, तुम्हालाच का नाही?
साथ सावधान.
हे कोणी सांगितलंय?
Sit down.
कोणाचा पाय?
ड्रेस वाल्याला भात आणि हे ओरडायला.
हा ना.
तुला पण कापायचं आहे. हे वर बसा जरा.
त्या दिवशी बर्थडे कोणाचा होता?
इथं बसून जा.
इथंच की होता. मग माझ्या घरात आणला नेला परत.
ब्लू कलरचा कोणाकडे होता ना?
ए, माझ्या नंतर ते चौथ्या माळ्याला झालं की बर्थडे.
आणलं नाही त्यांच्याकडं?
हा, श्रीक दिलेला श्रीक.
एक आहे की एक नाही.
ते तुझ्या पोरीकडेच दिले आता मी लगेच तिथल्या तिथे काढून.
गौरी, इथं बस
अगे एक आहे भेटला.
एक
भारी झाला बर्थडे, आठवणीत राहील माझ्या.
असं एकत्र आल्यावर ते आहेत, ते आहेत, ते
वाया घालू नका. हाय की नाही? तुमची मेहनत वाया घालू नका, जावा.
हो, साडी एवढे घालून सोडायला जातो त्याच्या.
बघा बाहेर हे करा.
आज नाही, काल घेतली साडी. आणि आज ब्लाऊज रेडी.
नाही
ये अरे अरे आई.
ए, लय टिकला होता.
तो तुझ्या बर्थडेला आणायचा आपण.
ए, सगळ्यांनी आज चला या, सगळ्यांनी एकदा जावा.
झाल्या झाल्या पाच झाले का?
पाच झाले.
Happy birthday.
Happy birthday
Happy birthday to you. Happy birthday dear Sonali. Happy birthday to you. बार बार दिल आए, बार बार दिल गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you.
Okay.
दोन्ही फ्रेंडनी मिळून सगळ्या फ्रेंडसाठी त्यांनी व्हेज बिर्याणी ठेवली होती. तर या सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिली तुम्हीसुद्धा या बिर्याणी एन्जॉय करायला. तर चला, हे बघा बिर्याणी, केक आणि आम्ही म लेडीजनी सगळ्या बड्डे झाल्यावरती निशाणा ह्या गाण्यावर आम्ही डान्स केला. पण गाणं आम्ही इथं सॉन्ग लावू शकत नाही, कारण कॉपीराईट येईल आपल्या चॅनलवरती. त्याच्यामुळे तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहायचा असेल तर शॉर्टमध्ये जाऊन निशाणा म्हणून आणि आम्ही मैत्रिणींनी कसा डान्स केला आहे तो नक्की बघा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर खूप छान आम्ही एन्जॉय केला. तर तुम्हीसुद्धा तो व्हिडिओ नक्की बघा. हा सुद्धा व्हिडिओ बघितल्यावर मला कमेंट करा. तर चला बाय. ही आहे अश्विनी, स्वप्नाली, सुमनताई. इथे पण स्वप्नाली आणि सुमनताईचा फोटो आहे आणि हे आम्ही सर्व फ्रेंड्स. तर व्हिडिओ आपला हॅपी बड्डेचा कसा वाटला, आमच्या सगळ्यांचे फोटो, डान्स आणि सेलिब्रेशन कसं वाटलं नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन दाबा. चला तर परत भेटूया, बाय.